नमस्कार, स्मिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. एक्सपो दोन हजार चोवीसमध्ये मला एक असे हँड बीटर मिळाले की ज्याच्या साहाय्याने अगदी दोन मिनिटात आपण लाईटशिवायही लोणी तयार करू शकतो. त्याचप्रमाणे कोल्ड कॉफी देखील तयार करू शकतो आणि ताक, लस्सी हे देखील आपण याच्या साहाय्याने तयार करू शकतो. शिवाय अगदी कमी किमतीत म्हणजे फक्त शंभर रुपयाला मला हे हँड बीटर मिळाले आणि मी याचा वापर करून बघितला आणि मला हे खूपच उपयोगी वाटले. त्यामुळे मी आज याचा व्हिडिओ तयार करून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जर तुमच्याकडे जर हे हँड बीटर असेल तर तुम्ही देखील याच्या सहाय्याने अगदी झटपट लोणी तयार करू शकता किंवा कोल्ड कॉफी देखील तयार करू शकता. चला तर मग वेळ न घालवता कृतीकडे वळूया. मी एका स्टीलच्या डब्यामध्ये विरजण लावून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपलं विरजण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आठ दहा दिवसाची साय साठवून मी या पद्धतीने विरजण लावून घेतलं आहे. आता यामधून लोणी आणि ताक आपण वेगळं करणार आहोत. त्यासाठी मला एक असे हँड बीटर मिळाले आहे. याला भरपूर टोक दिलेले आहेत. हे हँड बीटर कसे वर्क करते ते मी तुम्हाला एकदा दाखवते. याला कोणतीही इलेक्ट्रिक वायर नाही, हे फक्त हातानेच आपल्याला हँडल करायचे आहे. आता मी ह्या डब्यामध्ये टाकून हे व्यवस्थित फेटून घेते. यामध्ये थोडे पाणी टाकून घेते आणि परत एकदा व्यवस्थित फेटून घेते. हे मध्ये गेल्यानंतर आपल्याला जड पडल्यासारखे वाटते, पण ते आपोआप हळूहळू पूर्ववत होते.
आपलं हँड बीटर डब्याच्या अगदी खाली पूर्णपणे टेकेल अशा पद्धतीने आपल्याला हे टेकून मग हे प्रेस करायचे आहे आणि परत सोडून देऊन ते हलकेच वर येऊ द्यायचे आहे आणि पुन्हा एकदा प्रेस करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला याचे काम करायचे आहे. यामुळे झटपट लोणी तयार होते. अगदी एक दोन मिनिटातच आपले लोणी तयार झाले आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण लोणी यावर जमा झाले आहे आणि डब्यामध्ये सुद्धा ताक आणि लोणी वेगळे झाले आहे. मी आता पाणी टाकून घेते म्हणजे आपल्याला यातील फरक दिसून येईल. या अशा पद्धतीने ताक आणि लोणी आता वेगळे झाले आहे. हे बघा किती छान लोणी निघाले आहे. आपल्याला लोणी तयार करण्यासाठी कोणत्याही मिक्सरच्या भांड्याचा उपयोग करावा लागला नाही. आपण ज्या डब्यामध्ये विरजण लावले होते त्याच डब्यामध्ये आपण हे लोणी तयार केले आहे. अशा पद्धतीने आपले भांडे देखील कमी भरतात आणि इलेक्ट्रिक मिक्सरचा वापर न करता आपण लोणी तयार करू शकतो. आता हे लोणी कढवण्यासाठी मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते आहे.
याआधी मी तुमच्यासोबत विरजण लावून लोणी कसे तयार करायचे हा व्हिडिओ शेअर केला होता. त्यामध्ये आपण इलेक्ट्रिक बीटरने लोणी काढले होते. हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर याची लिंक देखील मी तुम्हाला देते आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा व्हिडिओ चेक करू शकता.
तुम्हाला हे हँड बीटर कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की सांगा. अशा प्रकारचे हँड बीटर मिळाले तर तुम्ही नक्की खरेदी करा आणि जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला याच्या साहाय्याने अगदी कोल्ड कॉफी देखील तयार करता येणार आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला याचा उपयोग करता येणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्यामुळेच तुम्हाला मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहणार आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.